पिलू इकडं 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 ये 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 या या या. गेलं गेलं गेलं, येतंय आता चालाय. अगं बाई ग, इकडे स्वयं स्वयं इकडं इकडं. आता काय घेतय बघ, किती करामती करताय बघ. हे घाल आले.
हे बालाच आहे ना, बालाचं.
इकडे इकडं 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 इकडे ये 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 लवकर ये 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 ग ये ग ये ग ये ये ये. आता काय करा, माझे बाळ कसं उभा राहतंय, फर्स्ट टाइम उभारले. इकडं इकडं स्वयं, ऐशना अबे इकडे आलास का? इकडे ये पिलो.
दुपारी हे ना बाळाला खेळणं पाहिजे.
लई करामती करते बाई. इकडे ये, आलास का बाळा? अबे इकडे इकडं ए पिलू, काय पाहिजे आहे बघ त्याला, काय पाहिजे आहे बघ. दे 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 जा त्याला, काय पाहिजे आहे बघ.
अगं हे बटन कुठे गेलं?
बटन कुठं गेलं? <laughs> उलट घातले. नाही नाही नाही, हाय हाय. इकडे इकडे ये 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 लवकर ये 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 ये. <laughs> उलटच जातोय, <laughs> पुढंच यायला येत नाही, पाठीमागच जातोय. हा हो हो, जोर कसा पाठीमागं लावते. त्यो त्यो ते बघ, त्यो त्यो पिशवी घ्यायला चाललाय बघ कसा. अ, बाबा आले बाबा आले, आनंद झाला आमच्या बाळाला. आलत आलत आलत, घ्या घ्या बाबा घ्या घ्या घ्या. बाळा काढ नको,
अगं हे काय?
घ्या घ्या बाबा. हाय शाव झालं बाई. पिलू, दीदीचं काय चाललंय बघ, दीदीचं काय चाललंय. दादाच आहे ते, ते दादाच आहे, दादाच आहे ते. ठेव पिलो, टाटा पिलू, टाटा टाटा.